उर्वरित बातम्या. ज्ञानव्यापी प्रकरणी आता आज दोन महत्त्वाच्या सुनावण्या होणार आहेत. तळघराचं पुरातत्व विभागातर्फे सर्वेक्षण करण्याची याचिका आज वाराणसी कोर्टासमोर येणार असून वादिनी राखी सिंग यांनी ही याचिका दाखल केली आहे. याशिवाय तळघरामधल्या पूजेविरोधामध्ये मुस्लिम पक्षकारांच्या याचिकेवर सुद्धा सुनावणी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्या भारतीय ऊर्जा सप्ताहाचं उद्घाटन करणार आहेत, तर यामध्ये एकशे वीस देशांमधील सरकारी आणि गैरसरकारी प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. हिमाचल प्रदेशामधील डोंगराळ भागात बर्फवृष्टी आता सुरू झाली आहे. कुल्लूमध्ये बर्फवृष्टी झाल्यानं घरांवर बर्फाची चादर पाहायला मिळते. कुल्लूमध्ये बर्फवृष्टी झाल्यामुळे पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण सुद्धा आहे. किंग चार्ल्स तृतीय यांना कर्करोग झाल्याची माहिती ब्रिटनच्या राजघराण्याच्या प्रवक्त्यांनी दिली असून किंग चार्ल्स यांना प्रोस्टेट ग्रंथींसंदर्भात तक्रार होती आणि त्याची तपासणी करताना त्यांना कॅन्सर झाल्याचं निदान झालंय. तर किंग चार्ल्स यांना शरीराच्या कोणत्या भागात कर्करोग आहे हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही, मात्र त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.